अनाथ निराधार महिला आणि मुलांची काळजी तसेच त्यांचं संरक्षण आणि पुनर्वसन करण्यासाठी समर्पित असलेले श्री श्रद्धानंद अनाथालय Nagpur येथे या अनोख्या स्नेह मिलन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. इथे राहणाऱ्या मुलींमध्ये आत्मविश्वास वाढविणे आणि त्यांना उज्ज्वल भविष्याची खात्री देणे हाच त्यामागील उद्देश. मागील 5 वर्षा अगोदर ज्या मुलींची लग्न येथून झालीत आणि ज्या मुली आपले उच्च शिक्षण घेऊन स्थायिक झाल्या अशांनी आपल्या मुलाबाळांसह माहेर घरी येऊन माहेरपण उपभोगले. या प्रसंगी गळाभेटीत प्रत्येकींनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. काहींनी आपल्या भरल्या डोळ्यांनी मनोगत व्यक्त करताना येथील जेवणाची आणि मिळालेल्या आईचे प्रेम आणि वात्सल्य याची सदैव आठवण येत असते. अशा हृदयस्पर्शी मनोगतानं उपस्थितांच्या डोळ्यात सुद्धा नकळत अश्रू तडाळले. परतीला निघताना निरंतर दिले जाणारे माहेरचे वाण म्हणून भेटवस्तू तसेच खाऊ देऊन त्यांची ओटी भरण्यात आली. न विसरता येणाऱ्या या निराळ्या माहेरपणाच्या साक्षीला अपर्णा कोल्हे, विभागीय उपायुक्त, महिला बालविकास मंडळ, प्रियंका नवरे IPS अधिकारी, रणजित कुरे, जिल्हा महिला बालविकास अधिकारी, छाया राऊत, बालकल्याण समिती, अरुणा पुरोहित, सामाजिक कार्यकर्त्या, डॉक्टर वैदेही मराठे, स्त्रीरोग तज्ज्ञ, माधुरी राजे भोसले, योगा प्रशिक्षिका मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होत्या.
नमस्कार, माझं नाव गीतांजली बुटी. मी श्रद्धानंद अनाथालयाची जॉईंट सेक्रेटरी. हा कार्यक्रम माहेरची भेट हा आपल्यामध्ये एक एकदम युनिक कार्यक्रम आहे. इकडे 5 वर्षा आधीचे जे मुली आहे, जे इकडून निघालेले आहे, लग्न होऊन या वोकेशनल ट्रेनिंग होऊन निघालेल्या मुली आहे, त्यांना आज आम्ही इथे माहेरवासी करायला बोलवलंय. आणि ह्या कार्यक्रमचा मुख्य उद्देश म्हणजे ज्या मुली इथून लग्न होऊन बाहेर गेलेल्या आहेत त्यांना असं नको वाटायला की एकटेपणाचे जाणीव नको व्हायला, त्यांना हे कळायला की त्यांच्या सोबत त्यांच्या पाठीमागे माहेर आहे त्यांचं. दुसरं, ज्या मुली ज्या वोकेशनल ट्रेनिंग मध्ये बाहेर गेलेल्या आहेत त्यांना समजा जॉब प्लेसमेंट मध्ये प्रॉब्लेम येत असेल तर ते संस्थाला भेटू शकतात आणि आपण मिळून सॉल्युशन काढू शकतो. तिसरं, इकडे ज्या मुली आहे ज्या इकडे राहतात आहे त्यांच्या समोर एक उदाहरण हे लोक ठेवतील की पहा, लग्न होऊन कसं एक परिवाराला आपण सांभाळू शकतो, प्रेम व अपनेपन के साथ कसं गांभीर्यपणे आपण एक कुटुंबाला सांभाळू शकतो. तर हे त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाची रूपरेखा ठेवलेली आहे. या मुली सगळ्या आज दिवसभर इथेच राहणार आहे. आपल्या इकडच्या मुलींसोबत ते लोक ते वार्तालाप करणार आहे आणि गेम्स वेम्स खेळून असा माहेरचा आनंद घेणार आहे. धन्यवाद.
मी टिमसी. मी लहानपणापासून इथेच राहिली आहे. वयाच्या 3 वर्षापासून इथेच राहिली. इथे माझं सगळं एज्युकेशन वगैरे सगळं इथेच झालंय. सगळ्या कला सगळं काही इथेच माझं झालंय. त्याच्यानंतर मग मी वयाच्या 22-20 वर्षात, 22वा वर्षात मी इथून एज्युकेशनसाठी, समोरचं आणखी एज्युकेशन करायसाठी, नर्सिंग करायसाठी मी इथून निघाली. त्याच्यानंतर माझं लग्न वगैरे झालं बाहेर. आजही मी आता जॉब करते खूप व्यवस्थित. आणि आज यांनी इथे आमच्या ताई लोकांनी हा प्रोग्राम केलाय की माहेर म्हणून सगळे लोक भेटतील वगैरे, तर त्या निमित्त मग मी इथे आज सुट्टी घेऊन आपली मैत्रिणींशी भेटी गेटी करायला आली आहे. मला इथे येऊन खूप छान वाटलं.
मी मोनिका सोनकुसरे. मी इथे राहिली आहे लहानपणापासून आणि त्यानंतर एज्युकेशन करता मी बाहेर गेली. त्यानंतर मी फॅशन डिझायनर केलं. फॅशन डिझायनर डिप्लोमा करून आज मी स्वतःचे माझे एक बुटीक आहे. त्यानंतर लग्न केलं. लग्नानंतर इथे मला इन्व्हाइट करण्यात आलं की सगळ्या मुलींशी भेटावं, त्यांच्याशी संवाद साधावा.
प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.